अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अहमदनगर शहरात जाहीर सभा घेतली आहे. यावेळी शिवसेना खासदार संजय राऊत, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कराळे गुरुजी उपस्थित होते. या सभेत बोलताना कराळे गुरुजींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कराळे गुरुजी म्हणाले की मणिपूरमध्ये दंगली होत आहेत. या दंगलींमध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला. मोठ्या प्रमाणात सरकारी आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरमध्ये गेले नाहीत. 2 महिन्यानंतर फक्त 26 सेकंद मणिपूरबद्दल बोलले आणि आज भाजप म्हणत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी युक्रेन आणि रशियामधील युद्ध थांबवलं. भाजप सरकार शेतकऱ्यांची मोठी फसवणूक करत आहेत. गुजरातचा कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली, मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली नाही. मात्र परवानगी दिली, कांदा निर्यातीबद्दल अनेक निर्बंध देखील लावण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढत आहेत. या लोकांनी बाळासाहेबांचा पक्ष फोडला, नंतर शरद पवारांचा पक्ष फोडला. त्यामुळे भरपूर मतदान करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, असं यावेळी ते म्हणाले आहेत.
भटकती आत्मा ह्याचं काय घेणं देणं आहे का? पवार साहेबांना तुम्ही भटकती आत्मा बोलता. आज हे जे काय तुमचे भाषणामध्ये बदल होत आहेत ना, त्याच्यामुळे एकच गोष्ट या महाराष्ट्राला, या देशाला दिसतीये की मोदी साहेब असू द्या नाही तर शहा साहेब असू द्या, ते कोणाला घाबरले असतील या देशामध्ये तर ते एका मराठी माणसाला घाबरलेले आहेत. त्यांचं नाव शरदचंद्र पवार साहेब आहेत. उद्धव ठाकरे साहेबांना ते घाबरले, काँग्रेसच्या नेत्याला ते घाबरलेले आहेत. याच्या आधी कधी तुम्ही मोदी साहेबांना मराठी चॅनेलवर मुलाखत देताना बघितलंय का? पहिल्यांदा तसं झालंय. पहिल्यांदा एका मराठी चॅनलला ते मुलाखत देत होते आणि फक्त महाराष्ट्राचेच विषय त्यांनी घेतले, कारण का त्यांना माहिती आहे महाराष्ट्रातली जनता ही हुशार आहे, महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय बोलत होते? पवार साहेबांना स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही तर महाराष्ट्र कसं सांभाळणार? मोदी साहेब, तुमच्या कुटुंबाबद्दल अनेक लोकांना माहिती, कदाचित अख्ख्या भारताला तिथं माहिती, त्यामुळे त्या विषयाच्या बाबतीत मी बोलणार नाही.
अहो, पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार आडनावाचं नाही हो. पवार साहेबांचं कुटुंब जर कुठं असेल आणि कुठलं असेल तर ह्या महाराष्ट्रामध्ये राहणारे प्रत्येक स्वाभिमानी माणूस हे पवार साहेबांचं कुटुंब आहे आणि ही पवार साहेबांची ताकद आहे. त्यामुळे त्यांच्या भाषणामध्ये, मोदी साहेबांच्या भाषणामध्ये जे बदल होत आहेत, काल परवा कुठेतरी ते म्हणाले अंबानी आणि अडाणी हे काँग्रेसला मदत करतात. अहो, त्या सभेमध्ये आलेले लोक सुद्धा हसायला लागले, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवट शेवट मोदी साहेब काय म्हणतील काय माहित नाही. ते म्हणतील बेरोजगारी हटवायची असेल तर थाळी वाजवा, शेतकऱ्याचं हित जर बघायचं असेल तर थाळी वाजवा, महिलांना सुरक्षित ठेवायचं असेल तर थाळी वाजवा, अशी यांची परिस्थिती झाली. म्हणजे सुरुवात विकासापासून आणि अंत कुठं होणार? थाळी वाजवण्यापर्यंत. आणि 4 जून नंतर काय होणार तर ते सत्तेच्या बाहेर जाणार. ही आजची परिस्थिती आहे. इथले खासदार काय म्हणाले होते? अनेक म्हणजे इतरांना आम्ही रिटायर करणार. मला इथं असणाऱ्या खासदारांना सांगायचंय, या सगळ्या सभा जर बघितल्या तर तुम्ही ऑलरेडी माजी खासदार झालेला आहात आणि 4 जून नंतर तुम्ही तर रिटायर होणारच होणार, पण मोदी साहेब सुद्धा रिटायर होणार. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीतली काळजी करू नका. कारण का इथली या महाराष्ट्रातली आणि या देशातलं हे जे इलेक्शन आहे ते सामान्य लोकांनी तिथं हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी विनंती करतो की तुम्हा आपल्या सगळ्यांना तिथं लढायचंय आणि त्या सगळ्यासाठी एकत्रित 100% तिथे यायचंय. भाषण करतात. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये काय केलं होतं? मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा असताना मुख्यमंत्री साहेब म्हणले आपण यायचं आणि बोलून मोकळं व्हायचं. म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत ते कुठं सिरियस नाही. अहो, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा 16% मराठा आरक्षण दिलं होतं, 50%च्या वर. पण देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक कार्यकर्ता, काय त्या कार्यकर्त्याचं नाव? सदावर्ते, हे मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेले आणि ते हाणून पाडलं आरक्षण. आता 10% आरक्षण दिलं, त्याच्या विरोधात कोण गेले कोर्टात? परत हेच सदावर्ते. हे कोणाचे कार्यकर्ते? फडणवीस साहेबांचे. फडणवीस साहेबांनी जर सांगितलं असतं हे बाबा गरीबच बसला असता, पण नाही बोलले ते, तर त्यांना आरक्षणच तिथं द्यायचं नाही. अहो, तुम्ही जर बघितलं तर ओबीसी समाजाचं जे राजकीय आरक्षण आज जे अडचणीत आलेलं आहे ते कोणामुळे आलेलं आहे? मगाशी नाव घेतलं तुम्ही, कोणाचा कार्यकर्ता? फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता. हे मी म्हणत नाही, भुजबळ साहेब म्हणतात ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण हे भाजपमुळे तिथं अडचणीत आले, हे भुजबळ साहेब तिथं म्हणतात. म्हणूनच आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन तिथं होत नाही. तर मग हे लोक काय करतात? तर फक्त यायचं आणि बोलून मोकळं व्हायचं. धनगर आरक्षणाच्या बाबतीत बारामतीमध्ये जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा हे देवेंद्र फडणवीस साहेब तिथं आले होते आणि त्यांनी काय केलं होतं? धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर आरक्षण देऊ. दिलं का? काय नाही, बोलून मोकळं व्हायचं. अहो दुधाला भाव पाहिजे होते, नाही, बोलून मोकळं व्हायचं. अहो तिथं कांद्याला भाव पाहिजे होते, नाही दिले, बोलून मोकळं व्हायचं. तर मग ह्यांना काय पडले? तर ह्यांना फक्त राजकारण पडले, ह्यांना लोकांचं हित नाही पडलं. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की काही झालं तर या इलेक्शनमध्ये आपल्या निलेश भाऊंना कमीत कमी 3 लाखांनी तिथं निवडून द्यायचं आहे म्हणजे आहे.
मराठी माणसानं या मुंबईसाठी 105 हुतात्मे दिले. त्या मुंबईचं रक्षण करण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली. या मुंबईवर आपल्या मराठी माणसाचा पगडा आणि प्रभाव राहिला पाहिजे. ती मुंबई जर आपल्याला लुटायची असेल, तोडायची असेल तर सगळ्यात आधी शिवसेना तोडली पाहिजे आणि त्यानंतर शरद पवार यांचं नेतृत्व संपवलं पाहिजे. हे त्यांचं कारस्थान आहे. पण नरेंद्र मोदीचे 100 बाप जरी वरून उतरले तरी मुंबई आणि महाराष्ट्राला हात लागू शकत नाही, तुम्ही लक्षात घ्या. मुंबईसह महाराष्ट्रात उद्योग सगळे गुजरातला पळवलेले आहेत. सगळे जे जे मुंबईच्या हक्काचं आणि महाराष्ट्राच्या अधिकाराचं आहे असे असंख्य उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन व्यापाऱ्यांनी गुजरातला पळवले. अनेक कंपन्या, हजारो रोजगार महाराष्ट्राला मराठी तरुणांना मिळाले असते. सगळ्यात मोठं इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र जे मुंबईत होणार होतं, आपल्या महाराष्ट्रात होणार होतं, या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी गुजरातला पळवलं. मुंबईतला सगळ्यात मोठं डायमंड मार्केट, हजारो लोकांना रोजगार देणारा, गुजरातला पळवलं. असे अनेक प्रकल्प गुजरातला पळवले आणि महाराष्ट्राच्या हातामध्ये भिकेचा कटोरा देण्याचं यांचं कारस्थान आहे. कारण यांचा महाराष्ट्रावर राग आहे, सूड घ्यायचा आहे त्यांना महाराष्ट्राच्या या दोन गुजरातांना.
ही मुंबई हिसकावून घ्यायची आहे. हे का होत आहे माहिती आहे का तुम्हाला? इतिहासात जायला पाहिजे थोडं. मुंबईवर, महाराष्ट्रावर हे दोन व्यापारी गुजराती हल्ला का करतायत सातत्यानं? इतिहास काळामध्ये असे प्रकारचे महाराष्ट्रावर हल्ले मोगलांचे होत होते. आपल्याला माहित असेल, इतिहास आपण पाहतो. औरंगजेबाचा हल्ला व्हायचा, अफजलखानाचे व्हायचे, निजामाचे, हे मोगलांचे हल्ले आपल्याकडे व्हायचे. औरंगजेब 27 वर्ष महाराष्ट्रात लढत राहिला. याचं कारण असं आहे, जर तुम्ही इतिहासात गेला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि हा जो औरंगजेब आहे त्याचा जन्म गुजरातमध्ये झालाय, पहा इतिहास. त्याच्यामुळे ती माती जी आहे ती औरंगजेबाची माती आहे. आणि त्या मातीतले हे दोन व्यापारी, औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय, इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला, औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत. पण लक्षात घ्या, एका औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलाय. 27 वर्ष तो औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी लढत होता आणि शेवटी त्या औरंगजेबाला आम्ही या महाराष्ट्रात गाडून त्याची कबर खणलेली आहे. तेव्हा नरेंद्र मोदी तू कोण है? हा मराठ्यांचा इतिहास आहे, मराठी माणसाचा इतिहास आहे. तुम्ही जेवढे आमच्या अंगावर आहे तेवढे आम्ही उसळून उठू आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी लढत राहू. इतिहास लिहिला जाईल 4 जून नंतर. हुकुमशाहीचा अंत 4 जूनला आपण करतो आहोत. आपण मगाशी संविधानावर बोलला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे सुपुत्र, ज्याने या देशाला एक मजबूत संविधान दिलं, राज्यघटना दिली, जी राज्यघटना जगाने मान्य केली, इतकी मुद्देसूद सुंदर राज्यघटना की जगात कुठेच नाही, अशा प्रकारची राज्यघटना, संविधान आम्हाला दिलं. या महाराष्ट्रात डॉक्टर आंबेडकर निर्माण झाले, महात्मा फुले निर्माण झाले, शाहू महाराज निर्माण झाले, छत्रपती शिवाजी निर्माण झाले आणि त्यांनी हा देश घडवायला जो मदत केली, सहकार्य केलं. आंबेडकरांचं संविधान पूर्णपणे नष्ट करायचं आहे त्यांना.
आणि जर या देशाच्या दुर्दैवानं नरेंद्र मोदी कारस्थानं करून सत्तेवर आले, येणार नाही हे आम्हाला खात्रीच आहे, तर त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे, डॉक्टर आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, या देशामध्ये हुकुमशाहीला सुरुवात करायची आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. या देशामध्ये आम्ही आहोत. नरेंद्र मोदी आणि अमित शहाला हे सोपं नाही आहे. आमच्यासारखे लोक आहेत जे आजही या देशासाठी, संविधानासाठी तुरुंगात जायला तयार आहेत, पण तुमच्या पुढे झुकणार नाही. देशमुख साहेबांना तुरुंगात टाकलं, त्यांचा काय दोष होता? संजय राऊतकडे आले ईडीवाले, मलाच माझी केस माहीत नव्हती.
बाकीच्या सरकारांचं या ठिकाणी भाषण आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करण्याचं कारण नाही. आज मला मनापासून एका गोष्टीची आठवण होते. अहमदनगर, अहिल्यादेवी नगर ही नगरी एक ऐतिहासिक नगरी आहे. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये एक इतिहास निर्माण करण्याचं काम या नगरीमध्ये आहे. 8 ऑगस्टला महात्मा गांधींनी 1942 साली मुंबईमधून ऑगस्ट क्रांती मैदानमधून इंग्रजांना चले जावची घोषणा केली आणि त्या दिवशी महात्मा गांधींना अटक करून त्यांना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये आणले. काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक ही ऑगस्ट क्रांती मैदानात होती. महात्मा गांधींना अटक केले गेले आणि ही काँग्रेस वर्किंग कमिटी, त्याच्यात पंडित जवाहरलाल नेहरू होते, राजेंद्र प्रसाद होते, अब्दुल कलाम आझाद होते आणि आणखी बाकीचे त्यांचे सहकारी होते. त्या सगळ्यांना अटक केली आणि नगरच्या या किल्ल्यामध्ये आणलं आणि त्या ठिकाणी वर्ष 2 वर्ष त्या ठिकाणी ठेवले. हा किल्ला हा ऐतिहासिक आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण या देशाचा इतिहास डिस्कवरी ऑफ इंडिया या नावानं जवाहरलाल नेहरूंनी इथं लिहिला, तो सगळ्या जगामध्ये गेला.
अनेकांनी असं एक प्रकारचं काम या अटकपूर्व काळामध्ये केलं, ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये केलं. आणि म्हणून हा अहमदनगर जिल्हा स्वातंत्र्याच्या आधी स्वातंत्र्याचा विचार देशवासियांना सांगण्याच्यासाठी पुढाकार घेणारा अशा प्रकारचा हा जिल्हा होता आणि हे शहरसुद्धा होतं. आज एक वेगळी परिस्थिती देशात आहे. मोदींचं राज्य, ज्या राज्यामध्ये लोकशाही कितपत आहे किंवा राहणार आहे याची चिंता वाटावी अशी स्थिती, अनेकांच्या बाबतीची उदाहरणं सांगता येतील. आज तुम्ही दिल्लीचे मुख्यमंत्री पाहिले, 3 वेळा हजारोच्या मतांनी दिल्लीमध्ये निवडून आले. लोक त्यांच्या पाठीशी आहेत, आज ते तुरुंगामध्ये आहेत. राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये. झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य, त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री कुठेतरी मोदीच्या धोरणाला विरोध करतो म्हणजे तर त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलं, संजय राऊत साहेबांना तुरुंगामध्ये टाकलं, अनेक देशमुखांना तुरुंगामध्ये टाकलं. ही काही लोकशाही आहे? सत्ता ही याच्यासाठी वापरायची नसते. पण मोदी एखाद दुसरी गोष्ट त्यांच्या विरोधी कुणीतरी बोलतोय सांगतोय म्हणल्याच्या नंतर त्यांना ते मान्य होत नाही आणि सत्तेचा गैरवापर कसा केला जातो या सगळ्या अटक सत्रातून आपल्या सगळ्यांना स्वच्छ प्रमाणे कळतं. आज अनेक प्रकारची संकटं त्यांनी उभी केली, त्यातून सुटका करायची असेल तर आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. तो विचार कोणता? की लोकशाही टिकवली पाहिजे. एका दृष्टीनं आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की गोष्ट खरी आहे की या देशाच्या संविधानावर त्यांचा आक्षेप आहे. ते हजारो वेळेस सांगतात की आम्ही जल धक्का लावणार नाही. एका बाजून ते हे सांगतात आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे एक खासदार कर्नाटकमधून, त्यांचं नाव हेगडे, ते जाहीरपणाने सांगतात की या देशाची संविधान आम्हाला बदलायची आहे, ती बदलायची असेल तर मोदी साहेबांना 400पेक्षा जास्त जागा द्या. त्यांचे एक लल्लू यादव म्हणून उत्तर प्रदेशमध्ये खासदार आहेत, त्यांनी जाहीरपणाने मागणी केली की घटना बदलण्याशिवाय पर्याय नाही आणि ते काम मोदी करू इच्छितात आणि ते करायचे असेल तर त्यांना शक्ती द्या, त्यांना 400पेक्षा जास्त खासदार देऊन टाका. एक त्यांची भगिनी आहे, तिचं नाव ज्योती बिर्ला, ती खासदार आहे राजस्थानमध्ये. तिने हे निवेदन केलं की आम्हाला घटना बदलायची आहे आणि ती घटना बदलायची असेल तर त्यासाठी मोदी साहेबांना 400पेक्षा जास्त खासदारांची आवश्यकता. याचा अर्थ स्वच्छ आहे की ते घटना त्यांना बदलायची, तुमचा अधिकार उद्ध्वस्त करायचा. हळूहळू त्या रस्त्याने चालत त्यांनी एक ट्रायल केली, त्याचा महाराष्ट्र सारखं राज्य काय परिस्थिती आहे? जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या झाल्याच का? पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या? आता या निवडणुका किती दिवस नाही, वर्ष 2 वर्ष. पण त्यांना हे बघायचे की एकदा निवडणुका घ्यायच्या संबंधीची नेहमीची पद्धत ती आपण बाजूला ठेवली, त्या निवडणुका नाही घेतल्या, लोक गप्प बसले, तर त्यानंतरच्या काळामध्ये घटना बदलून समान अधिकार आपल्या हातामध्ये ठेवायचा हे सूत्र त्यांचं जर असेल तर आपल्या सगळ्यांना जागं व्हावं लागेल. मोदी साहेब हे करण्याच्यासाठी समाजासमाजाने एक प्रकारचं अंतर असतं. याच अहमदनगर शहरामध्ये त्यांनी मुस्लिम समाजाच्या संबंधी काही भाषण केलं. या देशाच्या ऐक्याला हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, पारसी असो, जैन असो.